नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे हळदीचं लेपन, जे उंबरट्याला आपण करतो ते. तर सगळ्यात आधी मी हळद पावडर घेतली आहे आणि त्यामध्ये हे असं चंदन पावडर टाकते मी. मला ही चंदन पावडर खूप आवडते, कारण की याचा सुगंध आहे ना एकदम चंदन पावडरसारखाच एकदम ओरिजिनल येतो. त्यामुळे मला हीच आवडते पावडर, मी नेहमी हीच वापरते. आणि ही तुम्हाला कुठेही मिळून जाईल जिथे देवाचे पूजेचं सामान भेटतं तिथे. आणि ते टा जास्त नाही टाकायची, थोडीच टाकायची, कारण की त्याचा सुगंध खूप असतो. आणि हे केशर अष्टगंध आहे, हे पण मला खूप आवडतं. याचा कलर पण आहे ना केशरसारखाच आहे, एकदम पिवळा पण नाही आणि एकदम हलका कलर पण नाही, एकदम केसरचा कलर असतो ना त्याचप्रमाणे असतो. आणि याचा पण स सुगंध आहे ना तो केशरसारखाच येतो. त्यामुळे हे मला <laughs> मी हे जास्त टाकते, मला खूप आवडतं ते टाकायला. आणि त्याच्यामध्ये ना आपण कधी पण आपण लेपन करतो ना त्याच्यामध्ये थोडं आहे ना भीमसेन कापूर वगैरे घ्यायचा आणि तो टाकायचा. पूर्ण नाही टाकायचा, फक्त जरासं कुस्करून त्याचे थोडेसे दाणे आहेत ना ते टाकायचे त्याच्यामध्ये, जास्त टाकायचं नाही. आणि त्याच्यात ते टाकून झाल्यावर त्याच्यात गोमित्र टाकते मी. तर तुम्हाला गोमित्र नाही भेटलं ना मेडिकलमध्ये पण भेटून जातं, जरी तुमच्याकडं नसेल तर. मी हे गावावरनं आणते आणि ह्या बरणे बाटलीत भरते. आणि त्याच्यामध्ये ना मी थोडं भीमसेन कापूर पण टाकते, म्हणजे ते खराब होत नाही आणि त्याचा सुगंध चांगला येतो. आणि त्याच्यामध्ये नंतर मी टाकते ते थोडंसं गंगाजल. हे पंढरपूरवरून आणलेलं आहे गंगाजल माझ्या सासऱ्यांनी, तर आम्ही नेहमी तेच वापरतो. आणि माझ्या घरात तर गुलाबजल पाणी नाही आहे, संपलं आहे, त्यामुळे मी आता याच्यात थोडं पाणीच टाकलं आहे. आणि किती छान असं झालं बघा. आता हे लेपन करून उंबरट्याला लावणार आहे मी. आणि त्याच्यानंतर हे कुंकू आहे जे मी कोल्हापूरवरून आणलेलं, एकदम ओरिजिनल आहे कुंकू, मस्त सुगंध पण येतो याचा. आणि कुंकू कसं ओळखायचं, जेव्हा आपल्या हाताला त्याचा डाग राहत नाही ना तेव्हा समजायचं ते ओरिजिनल आहे, हळदीचं कुंकू त्याला बोलतात. तर इथे मी आप आमच्या कुलदेवतेची आज ओटी भरणार आहे, कारण आज मंगळवार आहे आणि आषाढ महिन्यात आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरायचीच असते. आणि मंगळवार शुक्रवार हे देवी आईचेच वार असतात. तुम्ही आषाढ महिन्यात कधीही ओटी भरू शकता. पर परत गुरुवारी अमावस्या आहे, त्यामुळे मी आजच ओटी भरून घेणार आहे. त्यानंतर परत श्रावण चालू होणार आहे. तर सर्वप्रथम आपण देवीची ओटी भरायची भरायच्या आधी जर आपल्याकडे देवीचा ताक असेल किंवा फोटो असेल त्यावर सर्वप्रथम कुंकुमार्चन करूया. माझ्याकडे आमच्या कुलदेवीचा फोटो आहे, मी त्याच्यावरच कुंकू वाहणार आहे. आपण देवीला कुंकुमार्चन करतो तेव्हा तिच्या शक्तीला नम्रपणे नम्रतेने वंदन करतो असं होतं, त्यालाच कुंकुमार्चन असंच म्हणतात. आणि खूप छान अशी माझे कुंकुमार्चन झालेलं आहे. आणि तुमच्याकडे जरी देवीचं म्हणजे फोटो वगैरे नसेल तर तुम्ही तुमच्या इथे आजूबाजूला देवी आईचं मंदिर वगैरे असेल तिथे जाऊन पण तुम्ही ओटी भरू शकता. आता मी आमच्या गावी जाते तेव्हा वर्षातून एकदाच जातो आम्ही शिमग्याच्या वेळेस, तेव्हा मी ओटी भरून येते. पण आधीमध्ये पण कितीतरी सणवार असतात देवी आईचे, नवरात्र असते, मार्गशीर्ष असतो, तेव्हा मी घरच्या घरीच देवी आईची ओटी भरते. आणि मी तुम्हाला दाखवलं त्याचप्रमाणे ओटी भरा तुम्ही. आणि देवीला हात जोडून वंदन करायचं की देवी आई मी तुला इथूनच तुमची ओटी भरते म्हणून. तर आणि ओटी भरताना कुंकुमार्चन करताना तुम्ही नेहमी श्रीसुक्तमचंच पठण करा. आणि देवीची ओटी भरण्यासाठी साडी ना सुती किंवा रेशमी असं असली पाहिजे, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्याच्या तुलनेत या धाग्यात असते. आणि हो, ओटी भरताना खण हा नेहमी त्रिकोणीच ठेवावा, कारण त्रिकोणी खण ब्रह्म, विष्णू, महेश या त्रिदेवांचे शक्तीचे प्रतीक मानले जाते. म्हणून तुम्ही खण नेहमी त्रिकोणी ठेवा. आणि आपण पण बघा ओटीचं सामान घेतो तेव्हा त्याच्यात खण हा त्रिकोणीच असतो. त्यामुळे मी हा साडीमध्ये ब्लाऊज पीस आहे पण तरी पण खण हा ठेवावा लागतो, म्हणून मी ब्लाऊज पीसच त्रिकोणी केला आहे. आणि जे आपण ओटीसाठी नारळ ठेवणार आहे त्या नारळाला पण मी हळद कुंकू वगैरे लावणार आहे, तांदूळ अक्षता ठेवणार आहे. आणि तुमच्याकडे फूल असेल, गजरा असेल तर तो पण तुम्ही त्याच्यावर ठेवू शकता. आणि ओटीमध्ये पानाचा विडा कायम ठेवावा, त्याला तांबूळ विडा किंवा गोविंद विडा असेही म्हणतात. विड्यामध्ये पाच गोष्टी नक्की घालाव्यात, बदाम, सुपारी, खारी, हळकुंड आणि लवंग. ह्या गोष्टी देवी आईला खूप प्रिय आहेत. त्यामुळे मला जसं आलं आहे करता तसा मी केला आहे. चुना वगैरे नव्हता माझ्याकडे, त्यामुळे मी ह्याच चार पाच गोष्टी टाकून विडा केला आहे आणि त्याच्यावर लवंग लावले, कारण की देवी आईला खूप प्रिय आहेत ह्या गोष्टी. आणि माझ्याकडे फूल पण होतं आणि गजरा होता, त्यामुळे मी ओटीवर ते ठेवले. आणि शृंगारासाठी तुमच्याकडे असेल ते बांगड्या किंवा मंगळसूत्र, न जोडवी असं तुम्ही ठेवू शकता. हे सर्व गोष्टी आपणच नंतर घालायच्या असतात. आता ही साडी पण सर्व गोष्टी आपणच वापरायच्या. आणि ओटी भरताना सर्वप्रथम ओटी आपल्याला छातीजवळ घेऊन प्रार्थना करावी, देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपल्या आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. असं केल्याने देवी तत्व जागरूक होण्यास सहाय्य होते. आणि परत ती ओटी देवीच्या पुढ्यात ठेवावी. आता आमच्या इथे देवीच्या इथे जागाच नाही आहे ठेवायला, त्यामुळे मी साईडला ठेवली आहे. आणि देवी आईला प्रार्थना केली आहे, देवी आई जे मी तुझी सेवा केली आहे, काही चुकलं असेल तर त्याची क्षमा असावी. आणि आपल्याकडे काही गोडधोड असू दे, साखर असू दे, खडी साखर असू दे, तर किंवा खीर करा तुम्ही, देवी आईला खीर खूप प्रिय आहे. तर माझ्याकडे ना खडी साखर आहे, तर मी पहिलं सर्वप्रथम नैवेद्य ठेवताना नेहमी लक्षात ठेवायचे की पाण्याच्या साहाय्याने ना चौकोन करून घेऊन त्याच्यावर प्रसादी ठेवावी, नैवेद्य ठेवावा. तर असं छान असं माझी पूजा झालेली आहे, मस्त वटी भरलेली आहे. तर तुम्ही कशी ओटी भरता देवी आईची? सगळ्यांची पद्धतीनं ओटी भरायची थोडीफार थोडी म्हणजे बदल असतातच त्याच्यामध्ये. जर काही चुकलं असेल तर मला माझ्या ओटीमध्ये काही राहिलं असेल तर मला नक्की सांगा. आणि मस्त अशी आता आरती वगैरे करणार आहे मी. जे तुपाचा दिवा वगैरे लावलेला त्यानेच मी देवीची आरती करणार आहे. जर तुम्हाला आरती येत नसेल तर तुम्ही टी व्हीला वगैरे किंवा स्पीकरला आरती लावली तरी चालेल. आणि छान अशी माझी आरती वगैरे झालेली आहे. आणि मी जे धूप लावलेलं ते सगळ्या घरामध्ये दाखवणार आहे. सर्वप्रथम देवांना दाखवलं आणि मला सवयच आहे ते धूप वगैरे केलं तर मी सर्वप्रथम सगळ्या घरामध्ये गोल फिरून दाखवते आणि किचनमध्ये पण दाखवते, कारण की किचनमध्ये आपण अन्न शिजवतो. आणि इथे आपल्या महाराजांना पण धूप दाखवते. तर तुम्हा सर्वांना आज माझा व्हिडिओ कसा वाटला? जर खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.